नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सर्वसामान्य नागरिकांमध्ये इतिहास बदलण्याचं सामर्थ्य असतं, पंतप्रधानांचं निवेदन. भारत पाकिस्तान परराष्ट्र सचिव स्तरावर आज होणारी चर्चा पुढे ढकलली. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अनुसूचीतून फळं, भाजीपाला आणि कांदा बटाटा वगळण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांची ग्वाही. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन बांधकाम प्रकरणी राज्य सरकार सूडबुद्धीने वागत असलं तरी न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास असल्याचं छगन भुजबळ यांचं प्रतिपादन. पिंपरी चिंचवड इथे आजपासून एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात. ब्रिस्बेन इथे भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान आज रंगणार दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना. आणि दिल्लीसह उत्तर भारतात दाट धुकं, थंडीचं प्रमाण वाढलं, धुक्यामुळे सत्तर रेल्वे गाड्या रद्द. नमस्कार, बातम्या विस्ताराने. विविध क्षेत्रात असामान्य कामगिरी करणाऱ्या बारा सर्वसामान्य नागरिकांना नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अमेझिंग इंडियन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सर्वसामान्य नागरिकांमध्येच इतिहास बदलण्याचं सामर्थ्य असतं, अशा शब्दात पंतप्रधानांनी विजेत्यांवर कौतुकाचा वर्षाव केला. एव्हरेस्ट वीरांगना मलवत पूर्णा, मूकबधीर शिक्षिका रुमा रोका, रस्त्यावरील मुलांच्या पुनर्वसनासाठी आयुष्य वेचणारे मुरुगन, महिलांच्या सक्षमीकरणात महत्त्वाचं योगदान देणाऱ्या सुनीता अरळीकर, मॅथ्यू पोक्कुडन खैतान अशी विजेत्यांची नावं आहेत. भारत आणि पाकिस्तानने परराष्ट्र सचिव पातळीवर आज होणारी चर्चा पुढे ढकलली आहे. दोन्ही देशांच्या सहमतीने हा निर्णय घेण्यात आला. पठाणकोट हवाई तळावरील दहशतवादी हल्ल्यासंदर्भात जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या सदस्यांना पाकिस्तानने ताब्यात घेतल्याच्या घटनेचं भारत सरकारने स्वागत केलं आहे. पाकिस्तानच्या विशेष तपास पथकाला भारतात यायची परवानगीही केंद्र सरकारने दिली आहे. पाकिस्तानने जैशचा प्रमुख मसूद अझहरला पकडल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला असला नसला तरी जैशच्या इतर दहशतवाद्यांना पकडून एक महत्त्वाचं सकारात्मक पाऊल उचलल्याचं भारताने स्पष्ट केलं. परराष्ट्र व्यवहार खात्याचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी दिल्लीतल्या पत्रकार परिषदेत या सर्व घडामोडींची माहिती दिली.
इंडोनेशियाची राजधानी जकार्तामध्ये काल झालेल्या बॉम्ब हल्ल्यांची जबाबदारी इसिस या दहशतवादी संघटनेनं घेतली आहे. बॉम्बस्फोटांमध्ये आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झाला आहे. त्यात पाच दहशतवादी आणि दोन सामान्य नागरिकांचा समावेश असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. संयुक्त राष्ट्र कार्यालयाच्या जवळ झालेल्या बॉम्बस्फोटासह एकूण सहा ठिकाणी साखळी बॉम्बस्फोट झाले. इंडोनेशियाचे राष्ट्रपती जोको विडोडो यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. सहकारी बँकांच्या संचालक मंडळाला अपात्र ठरवण्याची कारवाई रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसारच केल्याची माहिती सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अनुसूचीमधून फळं, भाजीपाला आणि कांदा बटाटा वगळण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही, असंही पाटील यांनी यावेळी सांगितलं. नवी दिल्ली इथल्या नवीन महाराष्ट्र सदन प्रकरणी सर्व कागदपत्र यापूर्वीच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे सोपवली आहेत. तसंच सर्व संबंधितांवर खटले भरण्याची परवानगी दिल्याचंही ते म्हणाले. या प्रकरणात कोणालाही क्लीन चिट देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असंही पाटील यांनी स्पष्ट केलं. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन बांधकाम प्रकरणी राज्य सरकार सूडबुद्धीने वागत असलं तरी न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास आहे, असं माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत सांगितलं. सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या आरोपात काही तथ्य नसून अधिकाऱ्यांवर दबाव आणून मला दोषी ठरवण्याचा त्यांचा प्रयत्न न्यायालयात टिकणार नाही, असंही भुजबळ यावेळी म्हणाले. राज्य सरकारनं हिवाळी अधिवेशनात दुष्काळ निवारणासाठी चार हजार दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करून घेतल्या. मात्र सरकारने आता परिपत्रक काढून त्यात पन्नास टक्के कपात करण्याचं सूतोवाच केलं आहे. याचाच अर्थ सरकार दुष्काळाबाबत गंभीर नाही असा होत असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी या पत्रकार परिषदेत केली. नागपूरच्या मध्य रेल्वेने नुकताच एक नवा विक्रम केला आहे. देशातलं महत्त्वाचं मध्यवर्ती ठिकाण असल्याने दिल्ली, मुंबई, कोलकाता तसंच दक्षिणेकडे जाणाऱ्या अनेक रेल्वेगाड्या नागपूर रेल्वे स्थानकावरून जातात. मात्र नागपूर रेल्वे स्थानकाजवळच्या गोधनी ते कळमना या दरम्यान एकेरी रेल्वे मार्ग असल्याने अनेकदा मालगाड्या नागपूर स्थानकावरून जाताना प्रवासी गाड्यांना उशीर होतो. प्रवाशांची ही अडचण लक्षात घेऊन नागपूर मध्य रेल्वेने कळमना ते गोधनी हा सुमारे साडेआठ किलोमीटरचा मार्ग रूळ, वीज तसंच सिग्नल कनेक्टिव्हिटी यासह इतर आवश्यक गोष्टी फक्त सोळा दिवसात पूर्ण केल्या.
पुण्याच्या MAERS M I T school of government आणि भारतीय छात्र संसद फाउंडेशनच्या वतीने येत्या सत्तावीस ते तीस जानेवारी दरम्यान सहाव्या भारतीय छात्र संसदेचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबतची माहिती देण्यासाठी काल एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पतंजली योगपीठाचे प्रमुख रामदेव बाबा यांनी घंटानाद करून घोषणा केली. युवक ही देशाची ताकद आहे. विद्वत्ता, विनम्रता, पराक्रम, वक्तृत्व, नेतृत्व आणि चारित्र्य अशा गुणांच्या जोरावर चांगल्या व्यक्तींना राजकारणात येता येतं असं ते म्हणाले. युवकांनी वैज्ञानिक, सार्वभौम आणि पंथनिरपेक्ष विचारांनी आपलं व्यक्तिमत्व विकसित करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. एमआयटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड, ज्येष्ठ पत्रकार राहुल देव, छात्र संसदेचे प्रमुख समन्वयक डॉक्टर राहुल कराड यावेळी उपस्थित होते. पिंपरी चिंचवड इथे आजपासून एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात होत आहे. संमेलनाची सुरुवात दुपारी दोन वाजता ग्रंथदिंडीने होणार आहे. त्यानंतर ध्वजवंदन होईल. संमेलनाच्या ठिकाणी भरवण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन मावळते अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते होईल. त्याचबरोबर साहित्य संमेलन आणि विश्व साहित्य संमेलनाच्या माजी अध्यक्षांचा सत्कारही होणार आहे. चार एकरावर साहित्य संमेलनासाठी मंडप उभारण्यात आला आहे. एकावेळी सुमारे वीस हजार रसिकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात चर्चासत्र, परिसंवाद अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. देशभरात उत्स्फूर्तपणे राबवल्या जाणाऱ्या स्वच्छता अभियानाची सगळ्याच रेल्वे स्थानकावर प्रभावी अंमलबजावणी होत आहे. औरंगाबाद रेल्वे प्रशासनानं या दृष्टीने पावलं उचलली आणि स्थानकाचं रूप पालटून टाकलं.
पर्यटनाचा वारसा असलेलं आणि वेगानं औद्योगिकीकरण होत असलेलं शहर म्हणून औरंगाबाद शहराची ओळख आहे. निजामकालीन असलेलं इथलं रेल्वे स्थानक मात्र स्वच्छतेच्या बाबतीत मागे होतं. स्वच्छ भारत अभियानांतर्गत औरंगाबाद रेल्वे प्रशासनानं रेल्वे स्थानक आणि परिसर स्वच्छ करण्याचं ठरवलं. त्यासाठी नवीन उपकरणं मागवून सफाई कर्मचाऱ्यांची संख्याही वाढवण्यात आली. ठिकठिकाणी कचरा कुंड्या बसवण्यात आल्या. महिला आणि पुरुष प्रवाशांसाठी स्वच्छ आणि पुरेशा शौचालयांची व्यवस्था करण्यात आली. स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारे फलकही जागोजागी लावण्यात आले आहेत. प्रशासनाच्या या कामात प्रवाशांनीही साथ देणं तितकंच गरजेचं असल्याचं मत काही प्रवाशांनी व्यक्त केलं आहे.
प्रत्येक ठिकाणी डस्टबिन वगैरे बसवलेत, टॉयलेटमध्ये स्वच्छता आहे, पुन्हा प्रत्येक ठिकाणी रोज म्हणजे साफसफाई सध्या जाणवते. असं प्रवाशांना बी सहकार्य केलं तरी स्वच्छतेमध्ये आणखी जास्त इम्प्रूव्हमेंट होईल.
स्वच्छता जर असेल तर महिलांची आरोग्याचा पण प्रश्न येत नाही.
पहिल्यापेक्षा बराच प्रतिसाद आहे, पण नुसतं सरकारने हे करून चालणार नाही, त्याच्यापेक्षा त्याच्याबरोबर सगळ्या समाजाने पण ते करायला पाहिजे. खेड्यापाड्यातून थोडंसं अजून सुधारणा आवश्यक आहे.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत राबवलेल्या स्वच्छ रेल्वे उपक्रमामुळे औरंगाबाद रेल्वे स्थानक हे या विभागातलं एक स्वच्छ स्थानक म्हणून ओळखलं जात आहे. प्रवाशांनी इथल्या कचरापेट्या आणि शौचालयाचा योग्य वापर केल्यास स्वच्छतेबरोबरच प्रवाशांचं आरोग्य देखील निश्चितच चांगलं राहील.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं हे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्या अनुषंगाने एम्स या संघटनेतर्फे देशविदेशात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल राज्यस्तरीय कार्यक्रम मुंबईत झाला. आंबेडकरी विचारवंत साहित्यिक जी व्ही पवार, ओबीसी सेवा संघाचे अध्यक्ष प्रदीप ढोबळे प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. औरंगाबादच्या सत्यशोधक संघटनेचे जी एस कांबळे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आलं. विजय मानकर लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्धिक जीवनचरित्र या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी झालं. तसंच राज्यस्तरीय निबंध, वक्तृत्व मॅरेथॉन अशा विविध स्पर्धेतल्या विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. मुंबईतल्या के जे सोमय्या इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म्युला धाटणीची एक आसनी प्रोटोटाईप रेसिंग कार तयार केली आहे. या कारचं अनावरण करण्यात आलं. ही कार यंदाच्या फॉर्म्युला स्टुडंट इंडिया आणि फॉर्म्युला स्टुडंट जर्मनी या स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी सज्ज झाली आहे. ही एकासनी कार तीनशे नव्वद सीसी क्षमतेची असून तिचं वजन एकशे पंच्याहत्तर किलो आहे. केवळ साडेचार सेकंदाच्या अवधीत या कारचा वेग शून्यावरून ताशी शंभर किलोमीटर्सपर्यंत वाढवता येतो. चौदाव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला पुण्यात मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. माजी क्रिकेटपटू चंदू बोर्डे आणि बॅडमिंटनपटू नंदू नाटेकर यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. येत्या एकवीस जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात रसिकांना विविध मेक्सिकन आणि अन्य विदेशी चित्रपट पाहण्याची संधी मिळणार आहे. यावेळी होणाऱ्या विजय तेंडुलकर स्मृती व्याख्यानमालेत ऋतिक रोशन, गिरीश कासारवल्ली आणि जानू बारुआ आपले विचार मांडणार आहेत. उद्घाटन सोहळ्याच्या वेळी ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांना जीवनगौरव पुरस्काराने तर संगीतकार उत्तम सिंग यांना एस डी बर्मन आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना ब्रिस्बेन मैदानावर सुरू झाला आहे. भारताने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. पहिला सामना जिंकून ऑस्ट्रेलिया मालिकेत एक शून्यने पुढे आहे. त्यामुळे भारतासाठी हा सामना महत्त्वाचा आहे. याआधी भारताचा ब्रिस्बेनच्या मैदानावर झालेला खेळ पाहता भारतीय संघाला हे मैदान आव्हानात्मक ठरू शकतं. राजधानी दिल्लीसह उत्तर भारतात दाट धुक्यासह थंडीचं प्रमाण देखील वाढलं आहे. धुक्यामुळे सत्तर रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. जम्मू काश्मीरच्या लेहमध्ये पारा उणे तेरा पूर्णांक दोन दशांश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्वसामान्य नागरिकांमध्ये इतिहास बदलण्याचं सामर्थ्य असतं, पंतप्रधानांचं निवेदन. भारत पाकिस्तान परराष्ट्र सचिव स्तरावर आज होणारी चर्चा पुढे ढकलली. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अनुसूचीतून फळं, भाजीपाला आणि कांदा बटाटा वगळण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन बांधकाम प्रकरणी राज्य सरकार सूडबुद्धीने वागत असलं तरी न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास असल्याचं छगन भुजबळ यांचं प्रतिपादन. पिंपरी चिंचवड इथे आजपासून एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात. ब्रिस्बेन इथे ऑस्ट्रेलियाविरुद्ध दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून भारताचा फलंदाजीचा निर्णय. आणि दिल्लीसह उत्तर भारतात दाट धुकं, थंडीचं प्रमाण वाढलं, धुक्यामुळे सत्तर रेल्वे गाड्या रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.